जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता म्हणजे नवरात्री येते, तर आपल्याला नवरात्रीचे घर आवरायला चालू करायचे होते.
आणि काल आम्ही तुम्हाला म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मध्ये दाखवलंच की चाललेलं होतं आमचं नवरात्रीचं सुरू केले आम्ही म्हणजे भांडे कुंडे काढायला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आमच्या घरी म्हणजे देवीचं मंदिर आहे, तर नवरात्रीचा भरपूर मोठा उत्सव राहतो. त्यामुळं आम्ही दिवाळीच्या जेव्हा म्हणजे दिवाळीला आपण जे घरं काढितो त्याच्या अगोदरच म्हणजे नवरात्रीलाच काढीत राहतो. तर चला आमची त्याच गडबड चाललेली आहे आणि आज सकाळ सकाळी पाऊस पण चालू झालेला आहे.
तर बघा किती आभाळ आलेलं आहे आणि सकाळी सकाळी भुरभुर पाऊस पण चालू झालेला आता. आणि इकडं मम्मीचं चालू आहे चपात्या करायचं. तर आज सकाळी सकाळी मम्मी लागलेला आहे स्वयंपाकाला. तर बघा सकाळी सकाळी मम्मी झालेला आहे स्वयंपाक चालू आणि मम्मीने बाकीचे काम आवरा म्हणतो मी, तर मी स्वयंपाक करते. तर आज मम्मी स्वयंपाक करणार आहे. मम्मी पाऊस यायला लागला हो? हा ना, मध्ये घ्यायचं मग काय बारीक बारीक झिमझिम पाऊस चालू झाला. हा ना.
तुम्ही जेवण
अं, शंभूचं सोनपापडी जेवण झालं का?
शंभूचं झालं पाहिजे, शंभूचं सोनपापडी चालू आहे अजून.
दीदी पण गेली आता शाळेत.
हा
चला ताई आपण घेऊ धुणं तिथून.
हा ना, पोळी नको ते आपल्याला दिवाळीचं काढायचं हे नवरात्रीचं, आणि पाऊस चालू झाला ग.
हा ना, हा ना, पावसानं काय लावून धरलं कोण आता.
हा ना
आधी आठ दिवस आधी किती ऊन होतं बरं.
हा ना, कांदे नाही तर तवा लय भारी होतं ग.
हा ना, कडक ऊन पडत होत.
आणि गोदाड्या ते धुवायचं आता एवढ्या याच्यामध्ये वाळल्या बी पाहिजे ग.
हा ना,
सातू ताटांच्या धुवायचा.
काय बाबा काय बरं शंभूचा सोनपापडी
हम्म.
तर बघा आत्ताच धुणं ते पण धुतलं आम्ही आणि बुरबुर पाऊस पण चालू होता, तर धुणं वाळू घालून दिलेलं आहे. तर हे बघा धुणं धुवून झालं आणि वाळू पण घातलं होतं. मम्मी काय भाजी करायची आज? कढी करायची का? चपात्या किती राहिल्या? हा का, कढीच करू मग, कढी भात.
तर चला आपल्याला मम्मीने सांगितलं का कढी बनवायची म्हणून, आणि बाहेर भुरभुर पाऊस बी येत होता, तर मग म्हणलं चला आज घरातच बनवून घेऊ. तर कढी बनायची म्हणल्यावर मग कढी सोबत भात एकच नंबर लागत होत. म्हणलं चला मग जशी तांदळाचा भात बी टाकून द्यावा. तर मी त्यासाठी तांदूळ काढलेले थोडे निसून घेते. तसे आम्ही म्हणजे जेव्हा तांदूळ घेऊन येतो तेव्हा निसून ठेवेलच राहते, पण मग जसं थोडं निसून टाकले म्हणजे मग बरं राहतं.
तर आम्हाला डबे ते घासायचे ते आज पण, तर घरात लावरायचे, त्याच्यामुळे मग साखर होती कोटीमध्ये आणि साखर पण काढून घेतलेली कोटीतली. तर आज आम्हाला कढी बनवायची आहे आणि मम्मीची तीच तयारी चालू झालेली आहे की आज कढी बनवायची आहे. आणि मम्मीने त्या आता जो कढीचा मसाला आहे तो मसाला काढून घेऊ राहिल्या, लसूण ते एकदम कापून, मिरच्या ते कापून मिरच्या घालायची मम्मी आज.
आज कापूनच करू.
तर बघा मम्मीना कढी बनवण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि आता कोथिंबीर ती कापून घेऊ राहिल्या. तर बघा आपण जरा कढी बनवत असते तर या किंवा मी तर आम्ही विळीना मिरच्या कापल्या असत्या, मम्मीची जुनी पद्धत. तर उचटणीना मिरच्या कापू राहिल्या. तर पहिल्या आईन त्या पण अशाच कापायची का मम्मी?
हा मग.
वेळ ना तिखट होत असं ना,
मग याला तिखट नाही होत.
अशी उचटणी कापलं आणि अशी सोप्या जाते बरं का.
हा, सोप्या राहते आणि तिखट होत नाही.
आम्ही पण असंच कापायचं जाऊ तिथून पुढं.
असंच कापायचं.
एवढंच खायचं आणि सरसकट नंतर द्यायचं मग.
सगळे डबे डुबे घासून घुसून
वल्लेच लय धुबन होतं ना मम्मी,
लय दुकान होतं बाई. गावात दुकान तुलाच नाही पेटत.
चुलच पेटत नाही पटकन. तर मम्मी पिठामध्येच मीठ टाकणार आहे, तर जेवढं लागत तेवढं आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय.
असं पण
पाणी आता सोलर चालू करावं लागेल. थोडं थांब, पाच दहा मिनिटं सोलर चालू करून मग घेऊन जा.
तर लसूण आणि ते पण चांगलं लाल झालं होतं आणि मम्मीने टाकलेल्या आहे मिरच्या.
आपलं हा पिठांतच टाकायचं आता.
पीठ आणि ते कालून घ्यायचं का लगेच? तर मिरच्या आणि ते पण टाकलं होतं मम्मीना, कढीपत्ता, कोथिंबीर आणि त्याच्यानंतर हळद टाकायची आपल्याला. तर बघा मम्मीना डाळीचं पीठ कालून घेतलं होतं आणि आता टाकलेलं आहे फोडणीला.
खेळायला नाही घ्यायचं.
याला आता उकळी येऊन द्यायची, मग दही टाकायचं.
नंतर ते तर बघा याला पण उकळी यायलाच लागली होती. तर मग मम्मीचं म्हणणं होतं जे आपलं दही का ते असं घुसळून घ्यायचं रईना आणि म्हणजे घट्ट दही मस्त. तर नंतर आपल्या कढीमध्ये गोळे गोळे बनलेले पाहिजे त्यासाठी. बघा किती व्यवस्थित मस्त असं दही झालेलं आहे आपलं. तर बघा आपल्या म्हणजे जी कढी का तिला उकळी पण आली होती आणि आता त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे.
आता पिठाला गरम झालं पीठ, त्याला हे करून घ्यायचं, दही टाकून घ्यायचं, फुटून नाही द्यायची.
दही टाकलीच नंतर उकळी नाही येऊन द्यायची जास्त वेळ.
नाही जास्त चांगलं गरम होऊन द्यायचं, मग फुटत नाही. आता हे पाय उकळी यायला लागली का असं थोडं वर मग काढून घ्यायची, मग फुटत नाही.
हा
मग फुटली तर मग ते अशी पातळ एकीकडं पाणी एकीकडं पीठ एकीकडं होतं.
फुटत नाही का मग? हात लगेच काढून घ्यायची का?
नाही ना अजून थोडी गरम होऊन द्यायची.
थोडी गरम होऊन दिलं.
असं थोडं वर यायला लागलं का मग लगेच उचलून घ्यायची.
हा
आणि उकळी जर आली ना तर मग कढीचं आहे ना पाणी एकीकडं आणि ते पीठ असं पातळ पातळ वाटत, असं घट्ट वाटत.
हा हा.
तर बघा अं, कढी पण झाली होती आपली तयार आणि इकडं मम्मीचं चालू आहे लगेच मिरच्या तळायचं.
हा, चालूच राहिली मोटर पाणी ना.
तर अं, म्हणजे मिरच्या तळायच्या आणल्या होत्या पप्पांनी आणि आता तव्यावरती मस्त मिरच्या तळून घ्यायच्या आपल्याला.
अहो मग एखादा चार्जिंग लावला असेल फोन त्यांनी मग घरी येऊन.
तर अं, मम्मी चालू आहे मिरच्या तळायचं. तर अं, इकडं जेवण करायचे होते आणि तर अं, मिरच्या तळायचं चालू होतं मम्मीचं आणि मम्मीचं चालू होतं का मम्मी म्हणे सगळे आता जेवण करू. तर अं, ताईचं चालू आहे ताटं वाढायचं. भाऊन ते कुठे गेले ताई?
ते मोटर चालू होऊ राहिली ना, तिकडे गेली.
हा का?
हा.
पप्पा आणि ते पण येतील सगळेजण जेवायला.
हा, जेवण करतील ना लगेच सगळे.
चला आज आज मस्त पैकी आमचा कढी भात आणि चपातीचा बेत आहे. तर अं, मिरच्या पण तळीले मम्मी त्यासोबत खायला.
या सगळेजण मस्त कढी भात चपाती खायला.
तर बघा मस्तपैकी कढी भात मिरच्या चपाती आज मस्त असं बेत आहे आमची इथं. तर अं, पप्पा बसलेले आहे जेवण करायला आणि मस्तपैकी कढी भात लापशीचा. भाऊ कशी कढी झाली मग?
चांगलं झालं.
आज मम्मीने केलेली यार का?
चांगलं झालं.
लय दिवसानंतर केली आज कढी.
लय भारी झाली असं. लय भारी झाली असं ना आज.
चला सोमपापडी शंभू चालेल जेवायला.
कस काय झाली कढी?
कितकं भारी झाली आज मम्मीने केलेली.
हा का?
मग तुम्हाला नाही जेवण करायचं का?
जेवतो ना.
आज सगळ्यांचे जेवण झाले बरं का.
मग तू कोण मागून बसली?
आज मग मी पाणी भरत होते.
हा का?
हम्म, मोटर चालू झाली. चला आता जेवण ते पण झालेले आहे आणि ताईन त्या गेलेल्या आहे दवाखान्यामध्ये. तर अं, मम्मीला आणि मला घासायचे डबे न ते. तर अं, आज एवढे घासलेले आहे आणि घरामधले पण अं, जो पसारा आहे तो पसारा काढलेला आहे. तर अं, आता नवरात्रीचं चालू झालेलं आहे आवरायचं आणि आता आम्हाला घरातलं पण आवरून घ्यायचं आहे आणि आभाळ पण भरपूर आलेलं आहे बघा.